सावळजमध्ये वाळू ठेकेदाराकडून बेकायदेशीर उपसा, शेतकऱ्यांचा विरोध, कारवाईची मागणी. सावळज, तालुका तासगाव येथील बसवेश्वर नगर हद्दीतील राज्य शासनाने दिलेले वाळू टेंडरच्या अटी न मानता बेकायदेशीर वाळू उपसा चालू आहे. या बेकायदेशीर वाळू उपशाला स्थानिक शेतकरी विरोध करत असून या विरोधाचा शासकीय कोणताही अधिकारी दाखल घेत नाही, असा आरोप शेतकऱ्यांनी केला आहे. सावळज येथे जिल्हाधिकारी प्रशासनाने अग्रणी नदीतील बसवेश्वर नगर हद्दीतील वाळूचा ठेका काढून टेंडर दिलेली आहे. नदीच्या होणाऱ्या चाळणीला पूर्णपणे शासन जबाबदार आहे. तरी आमची ही तक्रारीची दखल शासनाने घ्यावी, अशी मागणी स्थानिक शेतकरी करत आहेत. बसवेश्वर नगर भागात मोठ्या प्रमाणात वाळूसाठा आहे. या भागातील शेतकऱ्यांनी वाळू उपशाला नेहमीच विरोध केलेला आहे. बसवेश्वर नगर भागात आजपर्यंत कोणत्याही योजनेचे पाणी पोहोचलेले नाही. निसर्गाच्या पाण्याच्या जीवावरच येथील शेती केली जाते. राजकीय पुढाऱ्यांनी आतापर्यंत पाणी देण्याचा थापा मारून या भागातील शेतकऱ्यांना नेहमी झुलवत ठेवलेलं आहे. आता या राजकीय पुढाऱ्यांचा डोळा या वाळूवर पडलेला दिसत आहे. वाळू उपसा झाल्यास या भागातील पाणीसाठा नष्ट होऊन शेती उजाड होण्याची धोका आहे. या संदर्भात ग्रामसभेला दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी वाळू ठेका देण्याला व वाळू उपशाला विरोधाचा ठराव मंजूर केलेला आहे. तरीही पोलीस बंदोबस्तात वाळू उपसा चालू आहे. दरम्यान बसवेश्वर नगर भागातील शेतकऱ्यांनी अग्रणी नदीत उतरून बेकायदेशीरपणे उपसा चालू असलेल्या ठिकाणच्या ट्रॅक्टर, जेसीबी व डंपर या वाहनांना हाकलून काढले आहे. ठेक्यात दिलेल्या अटीप्रमाणे वाळू उपसा करावा, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.